हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन recipe मध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत batata Baji, कारण की पावसाचं वातावरण झालं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवा, म्हणून मी आज batata Baji बनवते. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता आपण recipe ला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया.
सो मी इथे एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे अगदी छोटे छोटे चिप्स काढून घेतलेत. बघू शकता अगदी पातळ काढलेत. आपल्याला जेव्हा पण भजे वगैरे करायचे असतील ना तेव्हा आपल्याला एकदम होईल तेवढे पातळ काढायचे आहेत. तर मी एकदम पातळ काढलेत आणि आता बघू शकता अगोदर मी एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे थोडा वेळ पाण्यात ठेवायचे आहेत, कारण की माझा मी अजून पीठ वगैरे भिजवलं नाही, तोपर्यंत आपले हे छान पाण्यात भिजत आहेत. तर मी थोडा वेळ पाण्यात ठेवते. रुद्रांश मध्ये मध्ये करत होता, मी काही बनवायला लागले की त्याला पण बनवायचं असतं, त्यामुळे तो लगेच म्हटला मम्मी मी पण धुतो, मी पण करू लागतो. म्हटलं ठीक आहे. मग ते काप आहेत ते मी दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि नंतर आपण मी म्हणजे खिसणीने वगैरे नाही केले, चाकूनीच बनवलेले आहेत. तर थोडेफार तुटले मध्ये, तर आता ते एका साईडला काढून ठेवले आणि तोपर्यंत म्हटलं की आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात, कारण की तोपर्यंत आपलं पीठ पण छान भिजतं आणि आपलं तेल पण गरम होतं. फक्त बटाटे अगोदर पाच ते दहा मिनटं अगोदर कट करून ठेवलेले आहेत, तर आता आपलं तेल पण छान गरम होतं आहे. तर आता मी त्याच्यासाठी घेत आहे डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ. तर ते आता मला चांगलं चाळून घ्यायचं आहे. आप आपण अगोदर पण चाळून ठेवलेलं असलं ना, कधी कधी आपण अगोदरच चाळून ठेवतो पीठ एकदाच गिरणीमधनं आणलं की किंवा विकत आणलं की, पण काय होतं की आपण चाळून ठेवलं तरी त्याच्यामध्ये गाठी होत आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला जेव्हा बनवायचं आहे ना तेव्हा आपण एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ना ते भिजवताना त्याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. तर मी पीठ घेतलेलं आहे, साधारण एक मोठ्या साईजची वाटी आहे, ते बाऊलमध्ये घेतले आणि मला आता हे भिजवायचं आहे. तर आपलं तेल पण एका कढईमध्ये ठेवलं आहे, ते पण गरम होतं आहे आणि तोपर्यंत आपण आता पीठ पण भिजवून घेऊयात. तर आता आपल्याला पिठासाठी भज्यासाठी पिठामध्ये काय काय मिक्स करायचं आहे ते बघूयात. तर मी घेतलेला आहे ओवा, तो साधारण छोटा अर्धा चमचा आहे, चवीपुरतं मीठ, कारण की मी एक चमचा मीठ घातले, तुम्ही तुमच्या चवीपुरतं मीठ घालू शकता. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मी आज घालते हळद, कारण की जेव्हा पण आपल्याला खाता सोडा टाकायचा असतो ना, खायचा सोडा, तर तेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद नाही घालायची, कारण की हळद आणि खायचा सोडा मिक्स केला की भजे लाल होत आहेत. त्याच्यामधलं आपल्याला फक्त दोन्हीतलं एकच मिक्स करायचं आहे, हे एकतर हळद किंवा एकतर खाता सोडा. तर आत्ता मी खाता सोडा नाही वापरत आहे, कारण की त्याने जास्त मला त्याच्यात तेल असल्यासारखं वाटतं आणि त्या त्याची टेस्ट पण थोडीशी वेगळी येते. त्याच्यामुळं मी फक्त आत्ता ह्याच्यामध्ये हळद, मीठ, ओवा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण बटाटे भजी करणार आहोत. त्यात आपल्याला हे छान भिजून द्यायचं आहे.
म्हणजे छान मिक्स करायचं आहे. खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं. खूप पातळ केलं तर बटाट्याला लागणार नाही आणि आपण जरा जास्त घट्ट केलं तर काय होतं, आपण ह्याच्यामध्ये खाता सोडा मिक्स केलेला नाही, तो असला तर आपण थोडंसं घट्ट पीठ केलं ना तरी पण तेलामध्ये टाकला की तो टम्म फुगतो. तसं ह्याचं नाही, ह्याचं आपल्याला थोडंसं मिडियमच पीठ करायचं आहे, कारण की हे जास्त फुगत नाही पण ह्याची टेस्ट खूप भारी लागते. तर आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला एक एक बटाटा जे चिप्स आहे त्याचा एक एक बटाटा सोडायचा आहे. तर बघू शकता मी फक्त त्याच्या डीपमध्ये बुडवून घेतलं आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये सोडते. तर ह्याच्यामध्ये आपण अजिबात खाता सोडा वगैरे काहीच यूज केला नाही, तरी पण बघू शकता की batata Baji एकदम छान असे फुगत आहेत पण मस्त आणि टेस्टला तर एकदम भारी लागतात. तुम्ही जर खाता सोडा वगैरे वापरून जर करत असाल तर असे एकदा नक्की करा. फक्त पीठ व्यवस्थित भिजलं पाहिजे, म्हणजे खूप पातळ पण नाही झालं पाहिजे आणि जास्त जाड पण नाही झालं पाहिजे, तेव्हा आपले भजे एकदम असे खुसखुशीत होत आहेत. तर बघू शकता भजे टाकले की आपल्याला एक ते दोन मिनटं त्याला अजिबात हलवायचं नाही आणि नंतर एक ते दोन मिनिटांनी आपण त्याला पलटी करून दोन्ही पण साईडने आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे आणि आता आपले भजे पण बघू शकता असे मस्त टम्म असे फुगलेले आहेत. माझ्या मोबाईलची थोडीशी क्लॅरिटी नाही दिसत आहे, माहीत नाही म्हणजे अचानक क्लॅरिटी जाती पण येते पण. तर बघू शकता आपले भजे एकदम मस्त असे तळलेले आहेत. तर आता आपण हे पण काढूयात. आणि हे मेन म्हणजे फक्त आपले साधे भजे आहेत, तिखटाचे भजे नाहीत, कारण की रुद्रांशला तिखटाचे भजे तो अजिबात नाही खाते आणि जास्त करून आम्ही साधेच भजे बनवतो कधी पण खातानी. तर पावसाचं छान वातावरण झालं होतं म्हणून म्हटलं चला आता काहीतरी सगळे घरी असले की आम्ही असे मस्त पाऊस चालू असताना बटाटे भजे वगैरे करतो. आणि मेन म्हणजे चार पाच वाजाचा टायमिंग असेल हे मी भजे recipe बनवते आणि एवढा घरामध्ये जास्त उजेड पण नाही येत आहे, लाईट पण पावसात कधी जाती कधी येते, त्याच्यामुळं क्लॅरिटी जास्त नाही दिसणार आहे. तर आत्ता मी मोठा साईजचा बटाटा घेतला होता त्याच्यामुळं हे भजे भरपूर झालेत. तर आत्ता मला काय करायचं आहे, मी परत एकदा अजून एक घाणा तळायला घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे मला लास्टला ना मला थोडेसे तिखट भजे आवडतात, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी लास्टला तिखट भजे पण एक घाणा बनवणार आहे. तर हे अगोदर मी जेवढं पीठ भिजवलेलं आहे ना तर तेवढ्या पिठामध्ये जेवढे बटाट्याचे चिप्स बसतील तेवढे मी भजे तळून घेणार आहे. आणि थोडेसे उरत आहेत, कारण की दरवेळेस माझ्याकडनं तसंच होतं, मी बटाटा चिप्स करून घेते आणि मी जेवढं पीठ घेते ना ते थोडेफार बटाटे उरत आहेत, तर त्याच्यामुळे मला परत एकदा पीठ घ्यावं लागतं. ह्यावेळेस पण तसंच झालं.
की पीठ कमी पडतंय. तर म्हटलं ठीक आहे, काही नाही, आपण परत थोडंसं पीठ घेऊयात आणि तिखट भजे बनवूयात थोडेफार. तर बघू शकता हे पण मस्त असे टम्म फुगलेत आणि हे खायला ना एकदम असे खुसखुशीत लागत आहेत. आणि खाता सोडा टाकला ना ते एक दोन जरी भजे खाल्ले की लगेच तोंडाची चव वेगळीच होती, म्हणजे असं नको वाटतंय खायला. आणि हे आम्ही <laughs> एवढे भजे बनवले तरी एक टायमाला लगेच संपून जात आहे. गरम गरम तर खायला खूप भारी लागत आहेत. आणि रुद्रांशचं मध्येच होतं, मम्मी मला एक घाणा टाकू दे, मला एक टाकू दे. तरी त्यांनी मध्ये एक दोन साधे चिप्स टाकले, कारण की तेलामध्ये बघू शकता हा फक्त चिप्स आहेत, तो म्हणायचा मला पण एक टाकायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, त्यांनी मध्ये एक फक्त व्हाईट कलरचा आहे तो मध्ये टाकला. तर हा पण घाणा आपला एकदम मस्त असं तळलेला आहे. आणि कधी पण आपल्याला काय करायचं आहे, तेल अगोदर गरम झालं की आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, त्याच्यावर कमी गॅसवरतीच हा तळून द्यायचा आहे. बघू शकता हा पण मस्त फुगला आहे. तर आता आपण हे पण काढून घेऊयात. आणि हा चिप्स आहे ना हा पण मस्त तळलेला आहे, बघू शकता. म्हणजे आपल्याला एवढा वेळ लागतो. मी हा व्हिडिओ थोडासा स्पीडनी बनवलेला आहे, कारण की कमीत कमी अर्धा तास तरी जातो एवढा व्हिडिओ बनवायला, तर त्याच्यामुळं मी स्पीडनी बनवला. आणि आपल्याला जेवढं आपण कमी गॅसवरती तळू ना तेवढं आपले भजे जास्त खुसखुशीत होत आहेत. त्याच्यामुळे मी अगदी एकदम मीडियम गॅसवरती ठेवलं होतं. तर बघू शकता हे दोन दोन घाणे झालेले आहेत आणि थोडासा एका घाण्याचे अजून बटाटे चिप्स उरलेले आहेत. तर आत्ता मी हे का दाखवते, कारण की आमचे पूर्ण तळायचे होस तर हे आमचे संपून जात आहेत. म्हणजे जसे जसे मी तळेल ना तसे खायला सुरुवात होती. रुद्रांशला तर लगेच टोमॅटो केचपसोबत लगेच खायला आवडतात. तर म्हटलं चला आता त्यांना खायला द्यावं, थोडेसे गार पण झालेत. आणि तोपर्यंत आता आपला दुसरा घाणा आहे. तर बघू शकता पीठ पूर्ण संपलेलं आहे आणि अजून एवढे चिप्स उरलेत. तर ह्याचा एक घाणा छान होतो. तर मी अजून थोडंसं पीठ घेतलं चाळून आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकलं. ओवा वगैरे मी अगोदरच टाकला होता, हळद अगोदरच टाकली होती. तर फक्त मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकते. तर बघू शकता हे पण भजे एवढे भारी लागत आहेत. तर मला थोडेसे तिखट आवडतात म्हणून मी लास्टला थोडेसे तळून घेत असते. तर ह्याचं पण आपल्याला बघू शकता मस्त छान पीठ भिजलेलं आहे. आणि आता आपल्याला लगेच हे पण तिखट भजे आहेत, हे पण आपण तेलात सोडूयात. मला कधी पण थोडंसं मिरची वगैरे तिखट थोडंसं काही जास्त खायचं असेल ना तर हिरवी मिरची असेल तर मी ती तळून अगोदर घेत असते. आणि भजे वगैरे करायचे असेल तर मी लास्टला थोडंसं त्याच्यामध्ये ति तिखट मिक्स करते. बेसन पोळी वगैरे असेल किंवा असे बटाटे भजे असतील तर थोडेसे साईडला शेवटच्या घाण्यात थोडंसं तिखट मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला पण भारी वाटतं खायला. मला जास्त तिखट भजी आवडत आहेत त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट जास्त टाकते. तर बघू शकतो आता एवढे होते, मी सगळे म्हटलं एकदाच तेलात सोडावं. तेलात ते थोडेसे जास्त दिसत आहेत पण कमी गॅसवरती तळले ना मस्त तळत आहेत. तर बघू शकता ह्याला पण दोन तीन मिनटं झाले आणि हे पण मी लगेच छान तळून घेतले. आणि हे पण एकदम खरपूस तळलेले आहेत, बघू शकता एकदम मस्त तळले.
ह्याला थोडंसं एक दोन भज्याला पीठ कमी पडलं, ह्याला पण कमी पडलं, तर मी एक होता तो तसंच टाकला. आणि हे पण बघू शकता एकदम मस्त तळलेले आहेत. तर आता आपण हे पण काढून घेऊयात. आणि कधी पण काढताना ना आपल्याला काय करायचं आहे, झाऱ्यातनं काढल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं साईडला अगदी अर्धा ते एक मिनटं असं झाऱ्यामध्ये भजे घेऊन एका साईडला असं धरायचं आहे. म्हणजे बघू शकता असं धरायचं आहे, जेणेकरून काय होतं जेवढं पण तेल आहे ना ते पूर्ण तेल निघून जातं. अगदी अर्धा ते एक मिनट आपल्याला असं एका साईडला भजे घ्यायचे आहेत आणि नंतर काढायचे आहेत. तर बघू शकता अर्धे भजे संपले, साधे आहेत ते थोडेच राहिले आणि हे आहेत तिखट. एकदम मस्त भजे recipe झाली. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि तुम्ही पण अशी नसेल recipe भजे बनवले तर नक्की बनवा, विदाऊट म्हणजे खाता सोडा न टाकता खूप भारी लागत आहेत. तर बघू शकता इतके क्रिस्पी झालेत एकदम आणि खायला ते इतके भारी लागत आहेत. तर हे होते साधे रुद्रांसाठी आणि मी हे माझ्यासाठी तिखट केले. रुद्राच्या पप्पाला दोन्ही पण आवडतात, पण मला जास्त तिखट आवडतात म्हणून मी थोडेसे तिखट टाकलं. तर मी ह्याचा वाईस आहे तो म्यूट केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा वाईस येणार नाही. एकदम असे खरपूस मस्त तळले आहेत. त्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
तर बघू शकता आपले भजे एकदम मस्त झालेले आहेत. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यात खाता सोडा टाकलेला नाही तरी पण एकदम मस्त झाले. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.